नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं मयुधिका रेसिपीजमध्ये स्वागत. आज अगदी काचेसारखा ट्रान्सपरंट, तळताना तिप्पट फुलणारा, कच्चा बटाटा वापरूनही अगदी पांढरा शुभ्र असा हा उपवासाला चालणारा साबुदाणा बटाट्याचा पापड आपण आज कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, छोट्या छोट्या सोप्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. आपण इथं घेतला आहे अर्धा किलो साबुदाणा, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा बुडेल एवढ्या पाण्यात त्याला रात्रभर भिजवून ठेवायचा आहे. मित्रांनो, माझी आजी शिक्षिका होती, ती मला नेहमी म्हणायची मी वर्गात अगदी ढ मुलालाही समजेल इतक्या सोप्या पद्धतीने शिकवते. तसं मी पण अगदी नवशिक्या फूड मेकरलाही बनवता येईल इतक्या सोप्या पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये रेसिपी सांगणार आहे. आता वाजलेत सकाळचे साडेसहा. एका जाड बुडाच्या पातेल्यात आपण गॅसवरती पाणी ठेवतोय. पाणी घेताना प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. साधारणपणे आपण घेतलेला साबुदाणा फुलून भांड्यात जेवढा आकार घेतो त्याच्या दुप्पट पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे, पण जर कदाचित लागलं तर हाताशी थोडंसं गरम पाणी तयार असू द्यावं. आता एका बाजूला पाणी उकळायला ठेवून दुसरीकडे आपण अर्धा किलो बटाटे सालं काढून घेऊन एका परातीत स्वच्छ पाणी घेऊन त्या पाण्यात डायरेक्ट किसून घेतोय. असं का करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतोच. अशा प्रकारे संपूर्ण अर्धा किलो बटाटे आपण किसून घेतले आहेत. मोठे बटाटे घेतले होते म्हणून दोन बटाट्यांमध्ये काम झालं. हा संपूर्ण किसून घेतलेला किस आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यातला स्टार्च आपल्याला नको आहे. जर का तुम्ही हा स्टार्च व्यवस्थित काढला नाही तर papad काळे पडतात आणि अस्सल खवय्ये आधी पदार्थ डोळ्याने खातात, मग जिभेचा नंबर येतो, म्हणून हा सर्व खटाटोप. तुम्ही बघू शकता उकळलेल्या पाण्यात आपण स्वच्छ धुवून घेतलेला बटाट्याचा किस घालतोय. यासोबतच रात्रभर भिजवून ठेवलेला साबुदाणा छान टम्म फुगून वर आला आहे, त्याला छान मोकळा करून ह्या उकळत्या पाण्यात घालायचा आहे. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझं व्हिडिओ मेकिंग आणि रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. यात आपण साधारण दीड चमचा चवीनुसार मीठ घातलंय. चवीनुसार म्हणजे सुरुवातीला घातलेलं मीठ हे बेताचंच असावं. जसं जसं हे मिश्रण आटत येतं तसं घातलेलं मिठाचं प्रमाण हे वाढल्यासारखं वाटतं, कारण पाणी आटत जातं. आपण हे मिश्रण गॅसवरती हाय फ्लेमवरती शिजायला ठेवायचं आहे. हे शिजायला ठेवलेलं मिश्रण घोट्या किंवा चाटू किंवा लाकडी चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत ठेवायचं आहे. अशा वाळवणाच्या रेसिपीज करताना जाड बुडाचं पातेलं असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून खाली ते लागू नये. तुम्ही बघितलं असेल आपल्या पापडाच्या मिश्रणाला छान उकळ्या फुटतायत, त्याला अधनंमधनं आपण झाकण ठेवूनही शिजवायचं आहे. साधारणपणे आपलं मिश्रण अर्धं शिजल्यावरती त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट जास्त झालं तर papad तळताना आणि खाताना दोन्ही वेळेस ठसका होतो.
हे पापडाचं मिश्रण ज्याला आमच्याकडे घाटा म्हणतात ते अगदी प्रॉपर शिजलं पाहिजे, नाहीतर papad तळताना फुलणार नाहीत आणि कडक होतील. याला गॅसवर चुलीपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो, पण अधूनमधून झाकण ठेवून त्याला व्यवस्थित शिजवायचं आहे. हा घाटा शिजला ते बघण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे, ती म्हणजे पळीभर घाटा हा एखाद्या सपाट पृष्ठभागावर टाकून बघायचा. तो अगदी ट्रान्सपरंट म्हणजे काचेसारखा असावा आणि टाकल्यावर तो पापडाच्या आकारात आपोआप पसरला जावा आणि आपोआप थांबावा. पळी पापड म्हणजे पळीने टाकलेला papad, उगाचच पळीने त्याला आकार द्यावा लागू नये, म्हणजे एकदम परफेक्ट. तुम्ही बघू शकतात अगदी काचेसारख्या साबुदाण्याच्या आडून बटाट्याचं किस आणि लाल तिखटाचे डॉट्स आपल्याकडे बघत आहेत. आता एकदम मस्त असा पळीमधून पोरिंग कन्सिस्टन्सीला आलेला आपला हा घाटा papad टाकण्यासाठी तयार आहे. लागलीच आता आपण पळी पापड घालायला सुरुवात केली आहे. सकाळचे सव्वा सात वाजले आहेत. साधारणपणे आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं वेळ हा घाटा शिजवून घेण्यासाठी लागला आहे बरं का. हे papad घालण्यासाठी मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिक पेपर तुम्ही वापरा. तुम्ही बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीने पळी पापड आपले घातले जात आहेत. ह्या पापडांवर दिवसभर सूर्यदेवाची एवढी कृपा होते की संध्याकाळी साधारणपणे साडेचार पाच वाजेला ते अगदी बोलायला लागतात. तुम्ही ऐका त्यांचा आवाज, जणू ते तुम्हाला म्हणतायत तळायला घ्या आम्हाला, तळायला घ्या आम्हाला, पण तुम्ही त्यांचं अजिबात न ऐकता दुसऱ्या दिवशीसुद्धा कडक उन्हात दोन ते तीन तास वाळवूनच त्यांना तळायला घ्यायचे. मग बघा कसे ते तिप्पट फुलून तयार होतात. आशा करतो रेसिपी तुम्हाला आवडली असेलच, नक्की ट्राय करून बघा. अशाच अगदी सोप्या सोप्या पद्धतीने रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रेसिपी अगदी वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you for watching.